घ्यावा लागला जबरदस्तीने. आता याची धक्कादायक गोष्ट तुम्हाला पुढची सांगतो. ही कशी रावणाच्या शिपायासारखी वागतात. त्यांनी मालपूरच्या एका राजपूत नातेवाईकाला करायला घ्या, तो त्या ठिकाणी जमिनीवर त्यांनी मारून हुसकावून दिलं आणि सांगितलं, यानंतर कोणी इथे आलं तर आम्ही त्यांना कार मारू. जे आहे हे पण कारण गुजरात ट्रस्ट स्थापन केलं. ट्रस्टचं काय रजिस्ट्रेशन नाही, काय नाही, काय नाही, काय पोलिसांनी भयानक त्रास होऊन देशामध्ये. काय आणि त्यानंतर सुद्धा राजे म्हणतात आणि आपल्या समाजामधल्या सर्वोच्च पदावर असलेल्या, देशाच्या सर्वोच्च पदावर असलेल्या एका महिलेची जमीन हडप करायला लाज वाटली पाहिजे त्यांना. मी काय म्हणतो लक्षात घ्या, हडप करायला लाज वाटत नाही हे संबंध देशाला कळालं. सांगू तुम्हाला,
हा ना सर, शॉर्टमध्ये सांगा की नेमकं त्या प्रकरणात आता काय स्टेटस आहे आणि काय न्यायालयाने आदेश दिले, प्रकरण काय आहे?
देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि Maharashtra च्या सुकन्या श्रीमती प्रतिभाताई पाटील यांना त्यांच्या मावशीकडनं 26 एकर जमीन मिळाली होती. ही जमीन जयकुमार रावल यांच्या मातोश्री, यांची सख्खी बहीण, यानंतर यांची पत्नी यांच्या नावाने बोगस ट्रस्ट स्थापन करून हडप केली. ज्यावेळेला प्रतिभाताईचा कार्यकाल संपला त्यावेळेला तोपर्यंत यांनी काही केलं नाही. त्यावेळेला हे गेले त्यांच्याकडे आणि आम्हाला जमीन खरेदी करून द्या सांगितलं. तर आम्ही तुम्हाला 30 लाख रुपये दिले, त्यामुळे दाखव कुठे सौदा पावती येते. त्यांच्याकडे सौदा पावती नाही, एक शब्दाने लिहिलेलं नाही. आणि ही साधारणतः आजच्या किमतीला आजच्या 10 ते 12 कोटी रुपयाची जमीन आहे.
त्यांनी अजिबात खरेदी करून द्यायला इन्कार केला. मग ते धुळे न्यायालयात गेले. न्यायालयाने यांना त्या ट्रस्टींना साक्षीसाठी बोलवा असं सांगितलं. तारखांवर तारखा गेल्या, हे काय आणू शकले नाही. जगामध्ये पहिल्यांदा असं घडलं की साक्षीदाराची पावला पडता येते. न्यायालय तर कडक ताशे ओढलेले आणि शेवटी न्यायालयाने सांगितले हा ट्रस्ट बोगस आहे, खरेदी बोगस आहे आणि सगळं बोगस आहे आणि याच्यामध्ये माजी राष्ट्रपतींची फसवणूक केल्याचा प्रयत्न केलेला आहे. तर न्यायालयाने फेटाळून लावायचा जावा. त्याच्यामध्ये इतकं कडक शब्दामध्ये ताशे ओढलेले आहेत की हे कुठल्या न्यायालयात जाऊ शकत नाही. मी एक वर्षभर वाट पाहिली तर कुठल्या न्यायालयात जातात, ते आणतात, काय आणतात, पण मला कळालेली माहिती अशी की कुठलाही वकील त्याला हात लावायचा नाही. आता ज्या माणसाने माजी राष्ट्रपती आणि स्वतःच्या रक्ताच्या समाजाच्या सर्वोच्च नेत्याची फसवणूक करायला तुला कमी करीत नाही, तो Maharashtra तल्या जनतेला आणि आमच्या धुळे जिल्ह्याला काय न्याय देणार, हा माझा सवाल आहे. आणि देवेंद्र फडणवीस चारित्र्याच्या गप्पा मारतात, जखून देणार आहेत का? त्यांचे नरेंद्र मोदी, अमित शाह हम ऐसा करेंगे ना वैसा करेंगे म्हणतात आणि तुमचं मंत्री राष्ट्रपतीला फसवायला कमी करत नाही. इतके क्रिमिनल्स भरून ठेवले, क्रिमिनल्स, त्यात दुसरा शब्द नाही.